महाराष्ट्रातील तमाम शेळीपालक बंधू आणि भगिनीनो, माझा तुम्हाला सादर प्रणाम. बंधूंनो, आपण पाहत Arvee Goat Farm. बंधूंनो, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदनांबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. बंधूंनो, आज तुम्हाला सध्या समजा शेळीच्या तुमच्या अंगावरले चट्टे पडलेले आहेत, शेळीच्या अंगावर डाग आहेत, शेळीचे केस निघून जात आहेत, शेळी सारखी खाजवतीये आणि शेळीला जखमासुद्धा त्या ठिकाणी होत आहेत. बंधूंनो, ह्याचा लाईव्ह डेमो तुम्हाला लाईव्ह असणारं मी काय केलं किंवा माझ्या एका बंधूला मी काय करायला लावलं ह्याची सविस्तर माहिती बंधूंनो या व्हिडिओमध्ये देतोय. कृपा करून व्हिडिओ स्किप करू नका. मी काय इलाज केला आणि त्याचा फरकसुद्धा तुम्हाला मी सांगतोय बंधूंनो. कुठल्या प्रकारे मी त्याला इलाज केला, काय केलं असेल, तर बंधूंनो हा व्हिडिओ सविस्तर बघा. आवडला व्हिडिओ तरच लाईक करा, वाटलं एखाद्या माझ्या बंधूला हा व्हिडिओ शेअर करा वाटतो तर बंधूंनो शेअर करा. आणि जर नवीन असाल ना, घंटीचं बटन ऑन करून ठेवा, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ बंधूंनो तुमच्या कामाचा असेल, तुमच्या शेळीपालक विषयक असेल आणि त्यामुळं तो व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीला तुमच्याकडे येईल बंधूंनो, हे लक्षात ठेवा. माझ्या एका बंधूच्या असणाऱ्या शेळीच्या अंगावरले केस निघून चालले, ते शेळी सारखी असणारी खाजवायला सुरुवात केलं. त्या बंधूच्या लक्षात सुद्धा आलं नाही बंधूंनो. बऱ्याच माझ्या शेळीपालक बंधूलाही लक्षात येत नाहीये की नेमकं शेळीला होतंय काय. बंधूंनो, हे कशामुळं होतंय ह्या अगोदर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये हे कशामुळं होतंय, ह्याचे कारण काय आणि उपाय काय हे सुद्धा मी सांगितलंय. पण आज तुम्हाला याच्यावरला इलाज सांगतोय. प्रथम काय करा बंधूंनो, ज्या शेळीला, ज्या बकऱ्याला, ज्या पिल्लाला झालंय ना त्याला ताबडतोब इलाज करायला सुरुवात करा. आता ह्या माझ्या बंधूंनो एक लक्षात ठेवा, ह्याला उशीर झालाय, ह्याला फार उशीर झालाय. जवळजवळ शेळी पन्नास टक्के कॅप्चरिंग ह्या रोगाने केलेली आहे. एवढा उशीर झाला आणि मी त्याला स्वतः पाहिल्यानंतर मी त्याला इलाज सांगितला बंधूंनो, आणि मी प्रात्यक्षिक इलाज केलेला आहे. सुरुवातीला काय करा बंधूंनो, साध्या घासणी असेल, ब्रश असेल, त्या शेळीचं सगळं अंग असं थोडं घासून घ्या. आणि घासल्यानंतर बंधूंनो एक थोडं कोमट पाण्यामध्ये एक असणार एक दोन लिटर तीन लिटर पाणी थोडं कोमट घ्या आणि त्याच्यामध्ये पोटॅशियम परमॅंगनेट टाका. मी माझ्या प्रत्येक बंधूला सांगतोय बंधूंनो, प्रत्येकाच्या शेडवर पोटॅशियम परमॅंगनेट असावंच, कारण पोटॅशियम परमॅंगनेट अशी एक वस्तू आहे बंधूंनो, बऱ्याच असणाऱ्या रोगावर चालते. एक वीसच रुपयाला पुडी येते, पण माझ्या नव्वद टक्के बंधूकडे हे नसतंय.
बंधूंनो, हे प्रत्येकाच्या ठेवा आणि एक चिमटभर असणारी पुडी ते असणाऱ्या पाण्यामध्ये टाका. एक चिमटभर, जास्त टाकू नका, जेणेकरून ते द्रावण थोडं लालसर होईल जांभळ्या वाणाचं. आणि ते थोडं हलवा बंधूंनो. आणि ते द्रावण झाल्यानंतर जे आपण घासलंय का नाही शेळीला, शेळीचं घासून का काढा म्हणतोय मी, कारण त्याच्यावरले जे काही मेलेले केस असतील, त्याच्यावरली काही थोडी खराब झालेली त्वचा असेल त्या ठिकाणी बंधूंनो निघून जाती. आणि हे घासल्यानंतर हे तयार केलेलं द्रावण बंधूंनो त्या पूर्ण जे घासून काढले का नाही त्याच्यावर लावा, एकदम हलक्या हातानं लावा. त्यानं काय होईल, जे काय असणारं इन्फेक्शन झालेलं आहे, कारण पोटॅशियम परमॅंगनेट हे कुठल्याही गोष्टीला निर्जंतुकीकरण करण्याचं काम करतंय बंधूंनो, कुठलंही असू द्या त्याला निर्जंतुकीकरण करण्याचं काम हे पोटॅशियम परमॅंगनेट करतंय. साध्या हलक्या हातानं लावा, पण एवढं बी त्या शेळीला घासू नका बरं का, जेणेकरून रक्त निघेल. एक हलक्या हातानं वरून घासायचं आणि त्याच्यानंतर एक साधा आपला कपडा घ्या आणि त्या कपड्यामध्ये पोटॅशियम परमॅंगनेट बुडवायचं आणि त्या शेळीला ज्या ठिकाणी शेळीला जास्त झालंय चांगलं धुवून काढा बंधूंनो. पण एक काळजी घ्या, शेळी उन्हामध्ये धरा. तुम्ही सावलीला धरत असेल तर आपण शेळीला त्या ठिकाणी सगळं हे करतो, गार करतो, त्या ठिकाणी शेळीला वेगळं काही थंडी फिंडी वाजू नये बंधूंनो. शेळीला एक उन्हामध्ये पकडा आणि ह्या पोटॅशियम परमॅंगनेटनं त्या शेळीचं चांगली जखम एकदा दोनदा चांगलं दूध धुवून काढा. हे का सांगतोय, हे प्रथम उपचार आहे बंधूंनो, कारण घासल्यानंतर पूर्ण चमडी त्या ठिकाणची मेलेली चमडी निघून जाणार आहे, केस असणारे गेलेले केस निघून जाणार आहे. त्यांनी पोटॅशियम परमॅंगनेट त्या ठिकाणी त्याला एक चांगलं निर्जंतुकी करण्याचं काम हे पोटॅशियम परमॅंगनेट करते. तर बंधूंनो हे केल्यानंतर हे समजा तुम्ही केलंय, आता ह्याच्यानंतर काय करायचं बंधूंनो, ह्याच्यानंतर समजा तुमच्याकडं हिमेक्स मलम असेल. हिमेक्स मलम मी सांगितलेलं आहे बंधूंनो, प्रत्येकाच्या शेडवर असा हिमेक्स मलम. हे काय करतंय, ते असणाऱ्या लावलेल्या त्या जखमेवर लावा. ह्याचे दोन काम आहेत, एक तर त्याच्यावर ते माशी बसू देत नाही बंधूंनो, माशी अजिबात बसू देत नाही, आणि दुसरं काम त्या झालेल्या जखमा व्यवस्थित करण्याचं काम हे हिमेक्स मलम करते. प्रत्येक माझ्या बंधूकडं हिमेक्स मलमची ट्यूब असावीच, कारण हे बऱ्याच असणाऱ्या तुमच्या इलाजावर चालतंय बंधूंनो, कुठल्याही इलाजावर असणार हिमेक्स मलम चालतंय. समजा एखाद्या वेळेस तुमच्याकडे हिमेक्स मलम नाही आहे, माझ्या बंधूकडे हिमेक्स मलम नाही, हळद तर भेटते, चांगली हळद घ्या आणि त्या हळदीमध्ये थोडं दही असलं किंवा लोणी असेल हे थोडं मिसळा बंधूंनो, आणि त्याच्यामध्ये थोडा कापूर टाका.
तिन्हीची चांगली पेस्ट करा आणि ही पेस्ट केल्यानंतर बंधूंनो जे आपण पोटॅशियम परमॅंगनेट लावून जे घासलेलं आहे का नाही, थोडंफार हळूवार घासून काढलेलं आहे, त्याच्यावर बंधूंनो लावा. आणि हे कुठलाही इलाज एका दिवसानं बंधूंनो राहत नाहीये, कारण जास्त झाल्यानंतर एका यानं राहत नाही. किमान एक दिवसाआड तुम्हाला हे चार पाच वेळेस लावावं लागेल, म्हणजे माझ्या हिशोबानं ते दहा पंधरा दिवस तरी लावावं लागेल. हां, थोडीफार झालं ना तुम्हाला लक्षात येईल, लवकर होईल. समजा एखाद्या माझ्या बंधूकडे या दोन्ही वस्तू नाही आहेत, लिंबाचा पाला तर भेटतोय, लिंबाचा पाला तो बारीक करा आणि तो लिंबाच्या पाल्याचा जो लागदाय का नाही, रस निघतोय का नाही, ते रस सुद्धा लावला तरी बंधूंनो चालतंय. निमतेल भेटलं तरी चालतंय, निमतेल भेटलं तर अतिउत्तम. पण जर माझ्या बंधूकडे हे सगळंच नाही आहे, कडुलिंबाचा पाला बारीक करा आणि त्याचा रस जरी त्याला तुम्ही लावला ना तरी बंधूंनो ह्या इन्फेक्शनवर त्याचा चांगला परिणाम होतोय. पण हे कधी करायचंय, ताबडतोब केलं तर लवकर राहतंय बंधूंनो. पण जास्त जर ह्यानं जर ग्रीप घेतली ना, ह्या रोगानं जर जास्त ग्रीप घेतली, ह्या रोग जर जास्त प्रमाणात झाला तुम्हाला जास्त दिवस लावावा लागेल. ज्याप्रमाणे खरजूला आपण इलाज करतो का नाही, त्याप्रमाणे हे खरजूसारखा त्वचेवरला असणारा रोग आहे बंधूंनो. तरी समजा निमतेल नाही भेटलं हरकत नाही, कडुलिंबाचा पाला असेल, करंज करंजेचा पाला असेल, करंजेचं झाड असतं बघा, त्याचा जरी पाला जेणेकरून अति कडू असणारं जे असं ला मिळतं का नाही, ते जरी तुम्ही त्या शेळीच्या ह्याला लावलं ना बंधूंनो, एकदम नंबर एक मध्ये ह्या चर्मरोगावर, ह्या असणाऱ्या रोगावर त्या ठिकाणी इलाज होते. आणि फायनल सांगतो, हे लावलंय पण त्याच्यावर थांबायचं नाही बंधूंनो, कारण समजा हे सगळं लावलंय, त्याच्यानंतर तुम्हाला बंधूंनो एक इंजेक्शन घ्यायचंय. कुठलं इंजेक्शन घ्यायचंय? हायटेक नावाचं इंजेक्शन, आयव्हरमॅक्टिन त्याच्यामध्ये घटक आहे. वीरबॅक कंपनीचं घ्या, चांगली कंपनी बंधूंनो, मी माझा स्वतःचा अनुभव सांगतोय. हे वीरबॅकचं इंजेक्शन घ्यायचंय आणि ते इंजेक्शन फक्त एकच काळजी घ्या, पाच ते सहा महिन्याच्या पिल्लाच्या आतल्याला लावायचं नाही, द्यायचं नाही बरं का. हे चमडीत मारायचं इंजेक्शन आहे बंधूंनो, चमडीमध्ये सबकट, ज्याला आपण सबकट म्हणतो, हे मासामध्ये नाही किंवा सलाईनमध्ये नाही किंवा कशामध्ये नाही, हे त्या पिल्ला, त्या असणाऱ्या बकऱ्यांना, त्या बोकडाला, त्या शेळीला त्वचेमध्ये मारायचं इंजेक्शन आहे बंधूंनो. आणि एक मिली, एक मिली जर मारलं ना, ते बी इंजेक्शन घेत असताना त्याच्यामधला एअर काढून बंधूंनो इंजेक्शन मारा. त्या असणाऱ्या इंजेक्शनमध्ये एअर राहता कामा नये, एअर पूर्ण काढायचा आणि एक मिलीचं इंजेक्शन जे फक्त त्वचेमध्ये मारायचंय आणि ते मारल्यानंतर बंधूंनो परत दहा ते बारा दिवसाला परत एक बूस्टर डोस द्यायचा आहे. समजा तिच्या याच्यामध्ये जर जंत होऊन जर झाला असेल तरी बंधूंनो हे राहतंय. एवढं करा, शंभर टक्के.